नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जुना आणि पारंपरिक आणि सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. म्हणजेच येणाऱ्या 21 जूनला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचं हिंदकेसरी मैदान पेडगाव हिंदकेसरी मैदान. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येतात. या मैदानामध्ये आपल्याला हजार हजार गाड्या पाळताना दिसतात आणि मैदानाचं स्वरूप हे सर्वात मोठं असतं आणि मैदान ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठं हिंदकेसरी मैदान म्हणून या मैदानाची ख्याती आहे. तर मंडळी, या मैदानासाठी प्रत्येक बैलगाडी मालक वर्षभर आपल्या नंदीची मैदानामध्ये जबरदस्त तयारी घेत असतो. प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं येणाऱ्या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला नंदी फायनलला राहायला पाहिजे. पण जो त्या मैदानामध्ये चांगला पळेल तो त्या मैदानामध्ये तुफान वेगाने पळेल, त्याच्या नशिबी पेडगाव हिंदकेसरीचा गुलाल असेल तोच त्या मैदानामध्ये पेडगाव हिंद केसरीचा किताब मिळवेल आणि किताबाचा मानकरी होईल. मागच्या वर्षी पेडगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांक पटकावला होता. ओपनला देखील आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनने. दुसऱ्या दिवशी 1000 गाड्यामध्ये आदतचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये देखील आदतने एक्का आणि बकासूरने पळून त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. मागच्या वर्षी पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरने एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये देखील येणाऱ्या 21 जूनच्या मैदानामध्ये खरंच मैदानी बघायला मजा येणार आहे. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वांची लाडकी आणि एवन जोडी पळणार आहे. बऱ्याच दिवसानंतर या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच हा जोड एकत्र पळाला होता माळशिरसला आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता आणि हिंद केसरीचे किताबाचे मानकरी ठरले होते. आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेदाज बादशाह मथुर 1001 कुमार रणवीर रलवाय पाटील यांचा आणि वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा आपल्याला येणार आहे 21 जूनच्या पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये मथुर आणि सर्जा हा जोड एकत्र पाहताना दिसणार आहे, अशी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चा चालू आहे. तर मंडळी, खरं तर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मथुर आणि सर्जावरती लाखो शरदप्रेमी यांच्यावरती प्रेम करतात. जेव्हा जेव्हा मथुर आणि सर्जा एकत्र पळाले तेव्हा तेव्हा गाडी फरकानेच मैदानामध्ये चांगली मैदानामध्ये धावते. तर मंडळी, खरं तर येणाऱ्या पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये मथुर आणि सर्जा जर एकत्र पळाले तर प्रेक्षकांची पण जी काही इच्छा आहे लवकरात लवकर मथुर आणि सर्जा एकत्र पळायला पाहिजे, ती इच्छा देखील पूर्ण होईल. आणि खरंच त्या मैदानामध्ये मथुर आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा त्या मैदानामध्ये तुफान वेगाने धमाका नक्कीच करेल आणि गुलालाच्या मानकरी 100% होईल येणाऱ्या 21 जूनच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मथुर आणि सर्जा एकत्र पाहताना दिसणार अशी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चा चालू आहे. आणि राहुलभाई पाटील यांनी देखील सांगितलं, येणाऱ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि सर्जा तुम्हाला एकत्र पाहताना दिसेल आणि ते मैदान म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी मैदान येणाऱ्या 21 जूनला पार पडणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या 21 जूनच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये मथुर आणि सर्जा कसे पळेल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानाचा 2025चा प्रथम क्रमांकाचा मान कोण मिळवेल? मागच्या वर्षी तर बकासूरने रेकॉर्ड तयार करून ठेवले, पण यावर्षी कोण करेल एक नवीन रेकॉर्ड ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.